आ, आपलं कृषी मूल्य आयोग नाही, आता जे गिरीश महाजन साहेब आहेत ते कशासाठी आता पालकमंत्री, ते म्हणा आम्हाला पालकमंत्री पाहिजे का?
पालकमंत्री.
तर आता सिंहस्थ सिंहस्थ आलं, यांना तो मलिदासाठी हे भांडून राहिले, आमच्यासाठी यांना कोणाला जाग नाही. ते जळगावचे, त्यांनी तिकडे पालकमंत्री घ्यावा आणि आता बी चार चार बी पालकमंत्री घेतला, आम्हाला काही त्याचा विरोध नाही, परंतु आम्हाला न्याय दिला पाहिजे. सगळ्या आमदारांनी, सगळ्या खासदारांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे. जर हे असं नाही झालं तर आम्ही ऐकणार नाही. आता प्रशासनाला साहेब विनंती करा तुम्ही, मार्केट कमिटीला, त्यांच्या प्रशासनाला, व्यापाऱ्यांना, तोपर्यंत आम्ही साहेब कोणी काही करणार नाही. आम्ही आमचा कांदा जो जाईल ना त्या भावाने, कारण कसं आहे शेतकरी हा एकदम म्हणजे आता नेटाकुटीच आलेला आहे. तुम्ही प्रशासनाला जा- विचारा आणि सगळ्या व्यापाऱ्यांना बोलवा, तुमच्या साक्षीने निलाव करा.
ना ना प्रांत साहेब, तहसीलदार साहेब येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
प्रांत तहसीलदार साहेब मिटिंगला सगळे आमच्या व्यापारी आणि व्यापाऱ्यांचं खूप सहकार्य साहेब. आम्ही जेवढे बुडलो ना त्याच्यात जास्त पटीने व्यापारी बुडून राहिले. आज सुद्धा व्यापाऱ्यांचं खूप लोक नुकसान होत राहिले.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आणि आजचा निलाव साहेब इथंच होईल. निलाव झाला नाही तर आम्ही शेतकरी इथून ट्रॅक्टर घेऊन जाणार नाही, इथंच बसू. आजचा निलाव इथंच होईल.
बोला व्यापारी प्रतिनिधी बोला.
परंतु आता आम्ही ऐकलं की नाफेड हा आपला कांदा मार्केटमध्ये म्हणजे मोठ्या सिटीमध्ये चोवीस रुपये भावाने विकणार आहे. सांगा मित्रांनो, त्यांनी चौदा रुपये घेतला आणि चोवीस रुपये विकता आणि आपला पिकवलेला कांद्याला वीस रुपये खर्च येतो आणि वीस रुपये खर्च आम्हाला अपेक्षित असताना आता व्यापारी बांधव आहे आमचे, ते आता आमच्यापासून कांदे घेणार आहे आणि त्यांच्या खळ्यांवर आज सुद्धा चौदाशे, पंधराशे, सोळाशे आणि अठराशे, दोन हजारच्या भावाने आज सुद्धा माल त्यांच्याकडे आहे. आणि जर या हरामखोरांनी जर तिथे चोवीसशे रुपयाने भाव दिला तर आमचे व्यापारी कांदे विकायला कुठे जातील? आणि या व्यापाऱ्यांच्या कांद्याचे जर पैसे झाले नाही तर आम्हाला कुठून देतील ते? ही परिस्थिती काय होऊ शकते? आज शेतकऱ्या शेतकऱ्यांना इतकी वाईट परिस्थिती आलेली आहे, त्यांचं मुलांचं शिक्षण आहे, त्यांचे आजारपण आहेत आणि आठशे नऊशे या भावाने कांदा परवडू शकत नाही. सरकार सुद्धा आत बोलून घ्या, आज कुठल्याही परिस्थितीत निलाव याच जागेवर होईल.
प्रशासनाला अजून अर्धा तास वेळ देतो आणि आज मी व्यापारी बांधवांचा सुद्धा आम्हाला सहकार्य कायम असतो. व्यापारी बांधव आमच्या पाठीशी आहे. हमाल मापारी असेल, मार्केट कमिटी असेल, पत्रकार असेल, सगळे आमच्या बरोबर आहे. आमचा उद्देश वाईट नाही साहेब, आम्ही काय पाकिस्तानी नाहीत, अतिरेकी नाहीत. आमचं म्हणणं एकच आहे की ह्या जो भाव आहे हे प्रशासनाने इथं पाहिला पाहिजे. मार्केटमध्ये कोणी येत नाही हो, हे भाकरी आणतो आम्ही खातो, पहाटेपासून येतो, आमच्या दखल घ्यायला कोणी येत नाही. आमचा उद्देश वाईट नाही, आम्ही आंदोलन करणार नाही, रस्त्यावर जाणार नाही, प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊ. परंतु आज शंभर टक्के, आणि ते बी विनंती राहील, व्यापारी आमचेच आहेत, आमचे भाऊ असतील, आमचे नातेवाईक आहेत, सगळे व्यापारी आहेत. व्यापाऱ्यांना हात जोडून विनंती, सगळ्या व्यापाऱ्यांना बोलून घ्या आणि इथं निलाव होईल. आणि जर कधी कोणी व्यापारी इथं निलावला आला नाही त्याला आम्ही मार्केटमध्ये निलाव करू देणार नाही. सगळ्यांना आम्हाला हा शो करायचा नाही, आम्हाला प्रसिद्धी मिळवायचं नाही. इथं कोणी नेता नाही, इथं कोणी पक्ष नाही, कोणी काही नाही. हा फक्त शेतकरी वर्ग आहे. आमचा घाम गाळून गेला घाम, आमच्या लेकरा पोरांनी कष्ट केला आहे, कांदे सडून गेले, आज सुद्धा नेहमी कांदे सडून गेलेले आहेत. हे पोरं रात्री पहाटेपासून इथं ट्रॅक्टर घेऊन येतात, सहाशे तीनशे रुपये कांदा. अहो विचार करा, बिसलेरी वीस रुपयाला मिळते, फुकटाचं पाणी त्याला तयार करायला किती खर्च येतो. भंगार, अहो भंगार काय भावाने सांगा मला तुम्ही, रद्दी काय भाव आहे? अहो रद्दी पेपर वाचून फेकून देतो. एखादी बाई लहान मुलाचा वापर करून ती रद्दी फेकते, त्याला चाळीस रुपये पस्तीस रुपये भाव आहे. आणि आमच्या कांद्याला चांगला कांदा सात आणि आठ रुपये जातो. अहो, वीस रुपये आम्ही हा खर्च भरायचा कुठून, खर्च आणायचा कुठून? आता काही आमचे भाऊ काही बांधव बोलले नेपाळ, आपल्याला त्याच्यात जायचं नाही. आपला विचार करा, हा शेतकरी पूर्ण देशाचं आर्थिक कणा आहे. या कांद्यावर, या शेतकऱ्यावर पूर्ण आर्थिक म्हणजे परकीय चलन मिळतं देशाला. तरी हे सरकार आमचा उद्देश कोणा
एकरी पंचवीसशे रुपये क्विंटल ज्या कांद्याला खर्च येतो तो कांदा आज आठशे ते नऊशे रुपये किलोने विकला जातोय. सॉरी, आठशे ते नऊशे रुपये क्विंटलने विकला जातोय. कधी कधी आसमानी संकट, कधी कधी सुलतानी संकट, तर कधी कधी सरकारने ठरवून घेतलेलं शासकीय धोरण हे शेतकऱ्यांना मारक आहे आणि या शासकीय धोरणाचा निषेध करावा तेवढा कमी आहे. निवडणुका आल्या, शेतकऱ्यांना डोक्यावर घेतात, मोठमोठे आश्वासनं देतात, चार दिवस गेले का सगळे विसरून जातात. माझं सगळ्यांना सांगणं आहे की मायनस नऊ ते दहा डिग्रीमध्ये ज्यावेळेस थंडीच्या दिवसात शेतकरी बाहेर द्यायला जातो, कधी कधी बाहेर द्यायला जाताना बिबट्या असेल, सरपटणारे प्राणी असेल यांचा खूप मोठा धोका असतो, तरी सुद्धा स्वतःचा जीव टांगणीला ठेवून हा शेतकरी आपले मुलाबाळांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कांद्यासाठी रात्रंपाठ करत असतो.
तरी या शासनाला माझी विनंती आहे, बारे देताना रात्री पाठी कोणाचा दहा वर्षाचा मुलगा असेल तो बॅटरी धरतो, बाप बारे देतो, कोणाची बायको असेल ती बॅटरी धरते आणि नवरा बारे देतो. एवढे हाल अपेष्टा करून सुद्धा जर आम्हाला न्याय भेटत नसेल तर आम्ही तुमच्या थोबाडीत मारल्याशिवाय राहणार नाही. आणि आताच नेपाळचं उदाहरण दिलं गेलं. आता.
चोवीसशे रुपये गिरायला त्याचे कच काय जात, त्याचा कांदा कच काय बाहेर जात आणि शेतकरीचा कांदाचेच भाव नाही फक्त. आणि शेतकरी जो आत्महत्या करा यायला लागे, एवढा मोठा कुठली शेतकरी लागेल शे, तरी शेतकरी जो एवढा वाईट दिवस येईल शे, तरी या शासनानं या सरकारनं आता त्या वरला तर जाऊ द्या, पण या महाराष्ट्राने गाव आहेत ना, या दोन मराठाला शेतात त्या एकनं जाऊ द्या बा, सोड द्या तुम्ही, पण या दोन मराठाचे त्याचे एवढं लक्षात नाही का शेतकरीची आज काय पोझिशन होईल जायचे, काय परिस्थिती होईल जायची. तरी या सरकारनं कुठली परिस्थिती शेतकऱ्याची दखल घ्यावा. आणि साहेबनं तहसीलदार साहेब प्रांत साहेब याचं पटकेचे यांनी लावले आणि या परिस्थिती सातशे आठशे लोक पुकार बरं का, त्यामुळे तेवढी मेहरबानी करा तुम्ही. आणि कुठली परिस्थिती या सरकारले तुम्हाला दिवसभर होतं जे थोडी बाकी राहायचे मागली जाऊ पडेल होतं तुमनं, ते लाडक्या बहिणीचं तुमनं बोलत आहे आई समजी घ्या तुम्ही.
याच्याकडे सरकारने दखल घेतली पाहिजे. वीस वर्षाचा भाव आज मिळतो आपल्याला. अरे शेतकऱ्यांना तुम्ही जागे व्हा, निवडणूकसाठी नाही आपल्यासाठी लढा. तुम्ही आपल्यासाठी लढायला लाज वाटते तुम्हाला, लाज शरम वाटते आपल्याला. वीस वर्षाचा भाव तुम्हाला आता मिळतोय. नाफेडने ज्यावेळेस कांदा चौदाशे रुपयाने खरेदी केला त्यावेळेस शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं. पंचवीसशे रुपये कांद्याचं मार्केट चालू असताना मार्केट कमिटीमध्ये जो पंचवीसशे रुपये मार्केट चालू या नाफेड कसं काय चौदाशे चालू केलं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेलं? यांना त्याच वेळेस प्रश्न विचारला गेला पाहिजे होता की सरकारने राजरोस शेतकऱ्याच्या पाठी खंजीर खूप असं कधी ऐकलं का तुम्ही? पंचवीसशे रुपये कांदा नाफेडने केव्हा खरेदी करावा लागतो माहितीये का? ज्या वेळेस शेतकऱ्याचा कांदा विकला जात नाही त्यावेळेस सरकारची जबाबदारी असते की शेतकऱ्याचा माल घेण्याची. कांदा विकला जात नाही त्यावेळेस कांद्याला भाव कमी करण्यासाठी नाफेड तयार केलेले आहे गव्हर्नमेंटने, असा माझा सरळ आरोप आहे. नाफेडची गरज नाही आपल्याला. कांदा नाफेडची गरज केव्हा, जेव्हा कांदा कमी असतो तेव्हा लागतो आपल्याला. म्हणून लढा, लढायला शिका. शेतकरी तरुण पोरांनी लढायला शिका. कोणाच्या भरोसा राहू नका, राजकर्त्यांचा भरोसा सोडा, कुठल्याही पक्षाच्या नादी लागू नका. एकच पक्ष, अरे एकच पक्ष, शेतकरी एकजुटीचा. त्यानंतर मी पत्रकार बांधवांना एकच सांगतो, आणि मी ज्यावेळेस टीव्हीला बघतो ना लाज वाटते, लाज. एक एक आमदाराचे चार चार वेळेस तुम्ही हिरो दाखवता टीव्हीला, हा महाराष्ट्रातला शेतकऱ्याची परिस्थिती दाखवता. अरे लाज वाटते टीव्ही पाहायला, लाज वाटायला लागली. तो संजय राऊतरच ज्याने काय केलं त्याने, अरे पण हा महाराष्ट्रातला गरीब शेतकरी कुठं आहे बघितलं का? माझा पत्रकारांना हे आरोप आहे की पत्रकारांनी सुद्धा शेतकऱ्याची बातमी दाखवावी. राखे दररोज राजकीय नाही, दररोज टीव्ही दररोज टीव्हीला शेतकऱ्याची बातमी पत्रकारांनी दाखवावी. शेतकऱ्याचा वाली कोणी राहिलेला नाही. शेतकऱ्याला स्वतः उभं राहावं लागणार आहे. स्वतः उभा राहून स्वतः संघर्ष केला तर तुला भाव मिळू शकतो, नाही तर तुझे वाईट दिवस येतील. चुकतो कशाला, लाचार कशाला वागतो? अरे स्वाभिमानाने जग. आज तुझी परिस्थिती फक्त या शेतकऱ्यामुळे. आमदार खासदाराला बोलून चालणार नाही. चौदाशे रुपये नाफेड ज्यावेळेस खरेदी केलं त्यावेळेस जर शेतकरी रस्त्यावर उतरला असता तर आई मुझी आपला हत्या आलीच नसती. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विचारले पाहिजे आणि मी इथं थांबतो. उत्तर आम्ही तुम्हाला साम दंड दंडभेद याच्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आमचा राहणारच. आणि शासनाने याच्यावर आजच्या आज दोन दोन मिनिटात बाहेर यायचंय आणि आमचा निलाव करून घ्यायचा आहे. आणि जर निलाव तुम्ही लवकर केला नाही तर याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल आणि पुढील काही ज्या गोष्टी हिंसा करू शकतात यालाही जबाबदार तुम्ही असाल. त्यामुळे तुम्ही ध्यानात ठेवा आणि बाहेर लवकर या. खुर्चीवर बसण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या पुत्र आता आपण पण आपण पण इथं आलं पाहिजे आणि आमची जी वेळ आहे ती शासनापर्यंत पोहोचवली पाहिजे. आपण आता बघतोय इथं शेतकरी भाकर खायला सुद्धा आपल्याला रोडावर बसावं लागतंय आणि आपण निवडून दिलेले राजकीय नेते आज खुशाल जीएसटीच्या रूम मध्ये बसून आपल्यासाठी कोणता नेता वाढतोय? आज इथं एक जनता बघा, एक पाच मिनिटाच्या अंतरावर आपण अडीचशे ट्रॅक्टर आले, बरोबर आहे. मी शेतकऱ्यांना प्रश्न करतो, ही जर वेळ एखाद्या नेत्याने फोन लावला असता, ए माझं अधिवेशन आहे, राष्ट्रवादीचा आहे, काँग्रेसचा आहे, बीजेपीचा आहे, इथं किती संख्या झाली असती?
व्हॅनद्वारे विक्री करत आहे. आणि आज आपण शेतकऱ्यांचा हा कांदा पाचशे पासून तर सात आठशे पर्यंत विक्री होत आहे. म्हणून व्यापारी आणि शेतकरी या नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपले प्रशासकीय अधिकारी आपले शेतकरी पुत्र आहेत. आपल्याला कुठलाही रस्ता रोको करायचा नाहीये, परंतु आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की सरकार दरबारी आज आपण इथं निलाव.